ते तिकडे चाळीस जण नेले तरी मोदींना अजिबात गॅरंटी वाटली नाही देवेंद्रजींना पण गॅरंटी वाटली नाही मग त्यांनी अजितदादाना फोडलं तरी गॅरंटी येईना गेली मग अजून काही छोट्या मोठ्या फोडले तरी गॅरंटी वाटत नव्हती मग काही सुपारी बहादर सोबत घेतले कोण दुपारी घे सुपारी सुपारी जोरात वाजतात आता मला वाटलं की सुपारी बहादर काहीतरी लॉजिकल काहीतरी मुद्दे काढेल पण सुपारी बहादुराला अभ्यास करायला वेळ कुठे आहे तेच मुद्दे घिसे पिटे त्याच गोष्टींवर बोलायचं बरं यांना आपण सुपारी बहादर का म्हणावं त्याची आपल्याकडे काही कारण आहेत दादा जरा एक व्हिडिओ लावा पिट्टा पारणे काय असते ते मी सांगते व्हिडिओ पहिल्यापासून घ्या आवाज मोठा करा त्याला म्यूट झालेला आहे आपण एक मोठी एलईडी लावत होतो पण पावसामुळे आपल्याला ती एलईडी लावणं शक्य झालं नाही आवाजाचं काय झालं बघा राजे हो काल त्यांनी एक व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न केला त्यांना वाटलं आपण फार मोठा तीर मारलाय काय की सत्तावीस वर्षापूर्वीचा जर तुम्ही एक दाखवत असाल तर मी तुमची अख्खी कुंडली काढायला तयार आहे आहे माझ्याकडे वेळ जर असताना ता तानू तानू मारणे म्हणतात तानू तानू कार्यक्रम आवाजाचं काय होते दादा बघा आवाज येत नाही आवाजाचा काहीतरी प्रॉब्लेम होतोय या सगळ्यांच्या मध्ये ज्या ज्यात काय राज ठाकरे यांनी जे जे काही मुद्दे मांडले आणि राज ठाकरे यांनी ज्या काही पद्धतीने काल बोलायचा प्रयत्न केला राज ठाकरे ते तेच आहेत जे कधी काळी अजित पवारांवर काही बोलायचे आणि त्यांना असं वाटायचं की आपण काहीतरी फार मोठं डोकं लावलेलं आहे पण मुळात त्यांनी कधीही कुठल्याही मुद्द्यावरती ठोस अशा भूमिका घेतल्या नाही ठाकरे म्हणजे निगेटिव्ह थॉट प्रोसेसचा राजा ज्याला स्वतःचा पक्ष सांभाळता आला नाही ज्यांची आखी जिंदगी दुसऱ्यांना तू हे कर रे तू ते कर रे हे सांगण्यामध्ये हो गेली त्यांनी आपल्याला सांगावं हे फार विशेष होत माझ्याकडे आता राज ठाकरेंनी बारामतीला जाऊन एक काही बोलायचा प्रयत्न केला अजितदादांच्या साठी ते प्रचार करायला गेले होते पण तेच राज ठाकरे अजितदादांबद्दल काय बोलत होते इकडे आवाज येत नाहीये मी फक्त इकडे आवाज देण्याचा जरा प्रयत्न करते

की त्यांनी यांना सांगितलं की अरे बाबा तू तु तुझ्या तु काकामुळे मी माझ्या काकामुळे मी सकाळी लवकर उठतो तू जरा उशिरा उठतो त्यावर यांनी त्यांना गवत उपटण्यापर्यंत सांगितलं सगळं महाराष्ट्राने ऐकलं या सगळ्यांच्या मध्ये पुन्हा जे काय म्हणत होते म्हणजे सत्तावीस वर्षापूर्वीचा वादव्या स्पर्धेतला एक व्हिडिओ दाखवणाऱ्या राज ठाकरेंना विसर पडला की राज ठाकरे आत्ता काय बोलत होते मागच्या वेळेला काय बोलत होते दादा दुसरा व्हिडिओ नीट चालतोय का बघा इतकं खोटं बोलणारा पंतप्रधान मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत कधी बघितलं नाही नाहीशी झाले पाहिजेत या दोघांना तर नाहीच नाही परंतु या दोघांना मदत होईल अशाही कोणाला मतदान करायचं नाही त्याच पंतप्रधानांनी सांगितलं होतं की मी या देशातल्या परदेशाबद्दल मी पैसे आणेन जो तुमची पोरं कोण कोण खेळवत बघा कि प्रवीण दरेकर कुणाच्या कडेवर खेळतोय तुमच्याकडे होता, तो होता का? राम कदम कुठे खेळतोय ते बघा वसंत मोरे कडे वर खेळतात ते बघा आणि पोर खेळवताय राणे आणि नितेश राणे ना तुम्ही कडेवर खेळवताय याचा अर्थ मी काय करायचा तुम्ही सांगा राज ठाकरे तुम्ही बोध पंगालेली आहे करायचं नाही तुम्ही काय सांगत होतात मला तुम्ही बोलणार परप्रांतीयांच्या बद्दल तुम्ही जैन धर्मियांचा पर्युषण काळ चालू असताना तिथं जिवंत कोंबड्या नेऊन त्यांच्यासमोर कापणार आहे आणि जाणीवपूर्वक धार्मिक दंगल कशी निर्माण होईल याचा प्रयत्न करणार आहे तुम्ही तुम्ही शहाणपणे शिकवणार आम्हाला माझ्याकडे खूप मुद्दे आहेत मी म्हटलं ना की वेळ कमी आहे आचारसंहिता आहे आणि पुढे खूप लोक वाढ ब आहेत म्हणून मला काही महत्वाचे मुद्दे तुमच्यासमोर मांडायचे आहेत एक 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 पुरावा दिला पाहिजे सगळ्या चॅनलला सगळ्या मीडियाला एक पत्रा चा पत्र आठवतंय का कुणाला महिला सुरक्षेचा विषय चालू होता ब्रिजभूषण सिंग वर लैंगिक शोषणाचे आरोप झाले महिला खेळाडूंनी आरोप केले आठवतंय या आरोपानंतर ब्रिजभूषण सिंग महाराष्ट्रात येणार होता त्याला अडवायची भाषा कुणी केली ह्या दोन क्षण बोला म्हणते त्याचं हे पत्र काय लिहिलं या पत्रामध्ये टू ऑनरेबल प्राईम

मी तुम्हाला प्रधान सेवक पत्र लिहितोय असं मिस्टर राजपत्रात सांगतात द वुमन वी कॉल ऑफ अवर कंट्री आमच्या देशाच्या त्या लेखी आहेत थ्रो द हार्ड वर्क ऑफ हुम द कंट्री हॅज फाउंड मल्टीपल द गेम ऑफ रेस्लिंग आर विनिंग फॉर दे प्रिया फॉर डेज टुगेदर इन डेली दे इज ऑन द प्रेसिडेंट ऑफ द रॅसिंग फेडरेशन ऑफ इंडिया इज ऑफ देम ऑल हरॅस्ट डिमांड पत्र खूप मोठं आहे पण पत्राचा असा हा माहिती आहे की असा माणूस आमच्याकडे तर येऊ देणारच नाहीच नाही पण तुम्ही याच्यावर कायदेशीर कारवाई बघा आमच्या नेत्यात किती ताकद आहे की आमच्या नेत्याने चक्को प्रधानमंत्र्याला पत्र लिहून खडसावलं सांगितलं की लिहा हे सांगितलं की लिहा हे अय पत्र करो घ्या काय याची सत्यता काय दादा ते पत्र, पत्र दाखवतोय टाकला होता सुषमा अंधारे काही इतकी कच्च्या गोळ्या खेळलेली नाही माहिती अधिकार टाकला आणि माहिती अधिकार मध्ये विचारलं खरं तसं पत्र लिहिलेलं आहे का बघा झूम करून पहिला मुद्दा झूम करता आला तर बघा काय आहे याच्यामध्ये इन्फॉर्मेशन अ कशासाठी सेंट ऑन थर्टी फर्स्ट मे टू थाउजंड ट्वेंटी थ्री बाय चीफ सी राज ठाकरे हुई सिक्किंग पीएम सी मोदी जी अटेंशन ऑन कंप्लेंट डिमांड्स फ्रॉम वुमन रास्तलर्स हु आर प्रोटेस्टिंग इन न्यू डेली इन द न्यूज़पेपर द इकोनॉमिक टाइम्स डेट 26 अप्रैल 2023 एंड लिंक ऑफ़ द न्यूज़ खाली लिंक दिले लिया है काइंडली प्रोवाइड मी इनफॉरमेशन अवेलेबल राज ठाकरे रिसीव टू युअर ऑफिस आम्हाला माहिती द्या की हे पत्र तुमच्याकडे कधी आलेलं आहे एवढीच आम्हाला माहिती पाहिजे पत्र लिहिलं का बघा इथं इथं स्टंट करतो इथं शोबाजी दाखवतो इथं लोकांना येड्यात काढतो अरे आम्ही काय धोत्रावर इन केली का